आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्राला जगातलं आर्थिक विकासाचं सर्वात मोठं शक्तीकेंद्र आणि आर्थिक उलाढालीची राजधानी बनवणं हे आपलं उद्दिष्ट असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते काल मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात 29,000 कोटी 400 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्राला गौरवशाली इतिहास आहे, सशक्त वर्तमान आहे आणि समृद्ध भविष्य आहे असं सांगत विकसित भारताच्या निर्मितीत महाराष्ट्राची मोठी भूमिका आहे असं ते म्हणाले. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग लवकरच प्रवाशांच्या सुविधेसाठी उपलब्ध होतील असं म्हणत त्यांनी पंढरीच्या विठ्ठलाला वंदन केलं आणि वारकरी वर्गाला शुभेच्छा दिल्या. प्राप्तिकर विभागानं 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 6,45,000 कोटी रुपयांहून अधिक प्रत्यक्ष करसंकलन केलं आहे. या महिन्याच्या 11 तारखेपर्यंत 70,902 कोटी रुपयांचा परतावा देण्यात आला आहे. एकंदर संकलनात 2,65,336 कोटी रुपये कॉर्पोरेट कर, 3,61,862 कोटी रुपये वैयक्तिक प्राप्तिकर आणि 1,426 कोटी रुपये इतर करांचा समावेश आहे. कांदा, कापूस आणि सोयाबीन दरांच्या चढउतारांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा देण्याचं आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिलं आहे. पाशा पटेल यांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर तसंच संत तुकाराम महाराजांच्या पालख्या सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस तालुक्यातून मार्गक्रमण करत आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा काल पाणीव पाटी इथं तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा काल माळीनगर इथं रिंगण सोहळा साजरा झाला. झिम्बाब्वेविरुद्ध सुरू असलेल्या T20 मालिकेतल्या चौथ्या सामन्यात भारतानं 10 गडी राखून विजय मिळवत मालिकेत 3-1 अशी विजयी आघाडी घेतली आहे. काल झालेल्या या सामन्यात नाणेफेक जिंकत भारताने क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. झिम्बाब्वेने 7 बाद 152 धावा करत भारतासमोर 153 धावांचं आव्हान ठेवलं. यशस्वी जयस्वालच्या 93 आणि शुभमन गिलच्या 58 धावांच्या बळावर भारतानं हे आव्हान 16व्या षटकात एकही गडी न गमावता साध्य केलं. यशस्वी जयस्वाल सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना आज होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.